संख्या बघायला मिळते आहे.
अरे मला क्रिकेटबद्दल विचारा ना.
पालिकेने आर्थिक बजेट सादर केलं त्याच्या
मला वाटतं राजकारणातले विराट कोहली किंवा रोहित शर्मा राजसाहेबच आहेत आणि हे दोघं नाही पाहिजे.
राज ठाकरेंना स्वतःच्या मुलाला निवडून आणता आलं नाही असं वक्तव्य अजित पवारांनी केलंय, काय प्रतिक्रिया?
मी खूप लहान आहे त्यांना प्रतिक्रिया देण्यासाठी, तर मला वाटतं राजसाहेबच देतील त्याच्यामुळे. पण निवडणुकीत मी एवढं सांगेन की हरलो असेल तरी खचलो नाही आहे, खूप शिकलो या निवडणुकीत. त्याच्यामुळे ह्या गोष्टींचा मला फरक पडत नाही. माझ्या पहिल्या निवडणुकीत नाही तर माझ्या शेवटच्या निवडणुकीत तुम्ही मला जज करा असं माझी इच्छा आहे.
बरोबर. एकूण
काबीजमध्ये आता मला ई व्ही एमवर किती विश्वास आहे माहीत नाही किंवा आता ह्या गोष्टींचे माझ्याकडे पुरावे नाही आहेत, त्याच्यामुळे मी बोलू नाही शकणार. मला वाटतं राजसाहेबच तुमच्याशी स्पष्टपणे त्याच्याबद्दल बोलू शकतील. पण निवडणूक निवडणुका तुम्ही पारद पारदर्शकतेने घेतल्या पाहिजेत, बॅलेट पेपरवर घेतल्या पाहिजेत. हे आमचं मला वाटतं दोन
आहे आणि एकीकडे आम आदमी पार्टी पक्ष जो आहे तो मागच्या वेळी सरकारमध्ये होता आणि त्यांना कमी मतं पडताना बघायला मिळत आहेत. भाजपला मोठ्या प्रमाणात खरं तर यश मिळताना बघायला मिळत आहे. राज ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी प्रश्न उपस्थित केलेले होते निवडणुकीसंदर्भात, तुमचं काय म्हणणं आहे?
मला वाटतं ह्या मेळाव्यातच नाही तर मला वाटतं दोन हजार सतरामध्ये ते सगळ्या मोठ्या नेत्यांना जाऊन भेटलेले, ममताजी असतील किंवा सोनिया गांधी जी असतील, की तुम्हाला जर ई व्ही एमवर विश्वास नसेल तर बहिष्कार टाका. आणि हे जेव्हा ई व्ही एम येतं तेव्हा प्रोग्रॅमिंग येतं, प्रोग्रॅमिंगमध्ये तुम्ही काहीही फसवणूक करू शकता. तर मला वाटतं की कुठेतरी ह्या निवडणुकीत नसेल झालं, पुढच्या होईल मला माहीत नाही, पण बॅलेट पेपर कधीही बेटर असं मला वाटतं. आणि हे आम्ही आधी बोलून झालं आहे की
राज ठाकरेंना स्वतःच्या मुलाला निवडून आणता आलं नाही असं वक्तव्य अजित पवारांनी केलंय, काय प्रतिक्रिया?
मी खूप लहान आहे त्यांना प्रतिक्रिया देण्यासाठी, तर मला वाटतं राजसाहेबच देतील त्याच्यामुळे. पण निवडणुकीत मी एवढं सांगेन की हरलो असेल तरी खचलो नाही आहे, खूप शिकलो या निवडणुकीत. त्याच्यामुळे ह्या गोष्टींचा मला फरक पडत नाही. माझ्या पहिल्या निवडणुकीत नाही तर माझ्या शेवटच्या निवडणुकीत तुम्ही मला जज करा असं माझी इच्छा आहे.
बरोबर. एकूण
सतरापासून राजसाहेब बोलत आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्याच मतावर ठाम आहोत. पण आता शेवटी निवडणुकांवर बहिष्कार नसेल टाकायचा तर तुम्हाला ह्याच स्वरूपाचं तुम्हाला रिझल्ट जे आहेत ते दिसणार आहेत.
महाराष्ट्रामध्ये खरं तर अनपेक्षित निकाल लागले असल्याचं अनेक राजकीय पक्षांचं म्हणणं आहे आणि अशामध्येच आता दिल्ली देखील काबीज करण्याचा प्रयत्न महायुतीकडून होते असं वाटतंय तुम्हाला?
काबीजमध्ये आता मला ई व्ही एमवर किती विश्वास आहे माहीत नाही किंवा आता ह्या गोष्टींचे माझ्याकडे पुरावे नाही आहेत, त्याच्यामुळे मी बोलू नाही शकणार. मला वाटतं राजसाहेबच तुमच्याशी स्पष्टपणे त्याच्याबद्दल बोलू शकतील. पण जे झालं ते अनपेक्षित होतं, तुम्ही बोललात तसं.
बरोबर. भाजपनी आतापर्यंत अनेकदा नारा दिलाय की एक देश एक पक्ष. तुम्हाला वाटतं की एकूणच या निवडणुकीचे स्वरूप बघता कुठेतरी हा नारा त्यांचा जो आहे तो फुलफिल करण्याचा हा प्रयत्न होतोय?
लोकशाहीला घातक आहे.
नाही, मला वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी कडे मी एवढं लक्ष देत नाही. भाजपचे प्रश्न आहेत, तुम्ही मला वाटतं भाजपच्या लोकांना विचारलं पाहिजे.
राज ठाकरेंना स्वतःच्या मुलाला निवडून आणता आलं नाही असं वक्तव्य अजित पवारांनी केलंय, काय प्रतिक्रिया?
मी खूप लहान आहे त्यांना प्रतिक्रिया देण्यासाठी, तर मला वाटतं राजसाहेबच देतील त्याच्यामुळे. पण निवडणुकीत मी एवढं सांगेन की हरलो असेल तरी खचलो नाही आहे, खूप शिकलो या निवडणुकीत. त्याच्यामुळे ह्या गोष्टींचा मला फरक पडत नाही. माझ्या पहिल्या निवडणुकीत नाही तर माझ्या शेवटच्या निवडणुकीत तुम्ही मला जज करा असं माझी इच्छा आहे.
बरोबर. एकूण सर, एकूण बघितलं तर सध्या विरोधी पक्ष जो आहे तो विशेष ताकदीचा असलेला दिसून येत नाहीये आणि कुठल्याही लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष पक्ष जो आहे तो ताकदीचा असला पाहिजे. काय एकूण म्हणणं आहे, विरोधी पक्ष संपवण्याचा प्रयत्न वाटतो तुम्हाला?
खरं विरोधी पक्ष आणि सत्तेतले पक्ष असं मी बघत नाही. माझ्याकडे निवडणुका झाल्यावर पण अनेक लोक काही विषय घेऊन आलेत, ते विषय मी ज्या ज्या मंत्र्यांकडे जाईन ते सोडवून देतील, एवढीच फक्त माहिती त्या सत्ताधाऱ्यांकडनं अपेक्षा आहे, एवढंच मी सांगेन. बाकी मी विरोधी पक्ष आणि सत्ता असं बघत नाही, कारण शेवटी कसं आहे की महाराष्ट्रामध्ये कुठचाही प्रश्न आला तर सोडवतात राजसाहेबच.
अनेक मुद्दे जे आहेत,
त्याच्यामुळे मी असं बघत नाही विरोधी पक्ष आणि सत्तेतला पक्ष. त्याच्यामुळे माया माझ्याकडे जे प्रश्न येतील ते त्या त्या पदांवर जे बसलेले मंत्री आहेत ते सोडवतील एवढी अपेक्षा आहे.
बरोबर. एक शेवटचा प्रश्न विचार,
तुम्ही मला क्रिकेटबद्दल विचारणार होता, ते सोडून सगळं विचारलं.
क्रिकेटचंही उद्घाटन केलंय.
हो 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 विचारा, ते विचारा.
अमे अमेरिकेमधून काही भारतीय नागरिकांना आणलं आहे आणि त्यांना अगदी बेड्या ठोकून त्यांना आणलेलं बघायला मिळतंय,
आता क्रिकेटबद्दल बोलू जरा,
पण मग या संदर्भात कोणी बोलत नाहीये असं नाही वाटत तुम्हाला?
बोलू.
मुंबई महापालिकेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, काही महिन्यांपूर्वी महिन्यांमध्ये या निवडणुका होतील, काही बदल होईल का रिझल्टमध्ये?
त्याचा ह्या क्रिकेट टुर्नामेंटशी काय संबंध?
आणि मन मन मनसेची
काही बदल होईल का
कशात?
जोरदार बॅटिंग मुंबई नगर मुंबई
महापालिकेच्या निवडणुकीच्या निकालात?
मी आता मार्चपासून माझे दौरे चालू करणार आहे महानगर पालिका संदर्भ संबंधित.
महानगरपालिकात बघायला मिळते.
तर मला वाटतं मी जो अहवाल आणीन तो मी साहेबांपर्यंत पर्यंत पोहोचवणार आहे आणि त्याच्यावर नक्कीच विचार होईल, बदल होतील अशी माझी अपेक्षा आहे. कारण बदल होण्याची गरज गरज आहे.
आपल्या
ई व्ही एमवर आपण कितीही टाकलं तरी मी शेवटी एक गेले एक दोन दीड महिना आत्मपरीक्षण करत होतो. जेव्हा ही सत्ताकरण आपण स्थापन होत नव्हती, किती मंत्रिपदं कोणाला मिळणार माहीत नव्हतं, तोपर्यंत मी जरा एक आत्मपरीक्षण केलं तर मला असं कळलं की आमच्या पण काही चुका झाल्या. त्याच्यामुळे मला वाटतं की काही बदल होणं आवश्यक आहे आणि ते मी जो अहवाल आहे तो साहेबांपर्यंत पोहोचवेन.
बरोबर. पण मुंबई महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर मनसेची जोरदार बॅटिंग असलेली बघायला मिळते आहे. मनसे ग्राउंड लेवलचा खरं तर पक्ष आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर अनेक मुद्दे, वॉटर गटार मीटर असू दे तर अनेक
हा पक्ष लोकांचाच राहणार आहे, त्याच्यामुळे ग्राउंड लेवलचाच तुम्हाला दिसणार. आणि अनेकदा तुम्ही बघितलं असेल की कुठेही विषय न सुटल्यावर राजसाहेबांकडेच तो विषय येतो आणि सुटला जातो, सोडवला जातो. त्याच्यामुळे हा ग्राउंड लेवलचाच पक्ष आहे, लोकांसाठीच काम करणारा पक्ष आहे. फक्त काही वेळ लागतो यश मिळवायला. तो प्रत्येक पक्षाच्या आयुष्यात ते आलं, ते आमच्या पण आलं, पण मला वाटतं की बसू सत्तेवर.
वेगवेगळ्या पद्धतीचे खरं तर बॉल आपण मैदानात बघायला मिळतात आणि तसेच अनेक आरोप मनसेवर देखील होताना बघायला मिळतात. मनसेची बॅटिंग अशा संदर्भात कशी असते?
मला वाटतं राजकारणातले विराट कोहली किंवा रोहित शर्मा राजसाहेबच आहेत आणि हे दोघं नाही तर मला वाटतं सचिन तेंडुलकर सरांची उपमा देईन त्यांना की कुठचाही बॉल कसा खेळायचा मला वाटतं त्यांच्याकडनं मी पण शिकतोय, त्याच्यामुळे मला वाटतं ते उत्तम खेळतात ते.
आज क्रिकेटचे सामने या मैदानावरती तुम्ही काही हा, काही काही बॉल तुम्ही या ठिकाणी मारलेत.
फायनली.
काय वाटतं की पालिका निवडणुकीमध्ये अशीच बॅटिंग असणार आहे का तुमची?
अच्छा, तिकडनं पण तुम्ही काय फिरवलं अशी अपेक्षित आहे जर ईव्हीएम नाही चाललं तर.
पण ईव्हीएम साठी मुंबई महानगरपालिका निवडणुका तोंडावर असताना ईव्हीएम साठी मनसेचा विरोध हा कितपत प्रखर राहील आणि इतर पक्षांची मदत घेणार आहात?
ईव्हीएम बद्दल आम्ही बोलत बोलत राहू शकतो. एक तर सगळे पक्षांनी एक बहिष्कार निवडणुकींवर टाकल्यावर काहीतरी एक फायदा होऊ शकतो त्याचा, नाही तर सगळ्यांना निवडणुकीला सामोरं जायला लागणार आणि असे तुम्हाला निकाल जे आहेत ते तुम्हाला दिसणार. त्याच्यामुळे सगळ्यांनी एक एक तो काही तो निर्णय घ्यावा की निवडणुका लढायच्या आहेत, अशा लढायच्या आहेत तर अशा लढा. बहिष्कार टाकून तुम्हाला बॅलेट पेपर आणायचं, बॅलेट पेपर आणा. शेवटी कसं आहे की राजकीय पक्ष आहे, आम्हाला निवडणुका ह्या लढायलाच लागणार आहेत आणि महानगरपालिका आम्ही जोरात लढणार आहोत.
पण मुंबई खरं तर ग्राउंडची सिटी म्हणून ओळखली जाते आणि अशातच अनेक क्रिकेट प्रेमी जे असतात किंवा अन्य स्पोर्ट्स प्लेअर असतात त्यांना ग्राउंड उपलब्ध नाहीये, तर त्यासाठी काही आवाज असेल का?
नाही मी नाही तो नक्कीच असणार आहे. माझं ह्याच्यावर काम चालू आहे. ह्या ह्या स्पेसिफिक छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर पण काम चालू आहे, कारण इकडचा जो लाल मातीचा प्रश्न आहे, तुम्ही सव्वीस जानेवारीला बघितलं असेल की जी परेड झाली त्यांना पण त्रास झाला ह्याचा. तुम्ही कितीही पाणी टाका, ह्या लाल मातीचा जो प्रश्न आहे तो ह्या नागरिकांसाठी घातक आहे. आता मला माहीत नाही तुम्ही किती पॉडकास्ट वगैरे बघता, पण एक जे निखिल कामतचा पॉडकास्ट होता त्याच्यातनं एक एक व्यक्ती होते ते निघून गेले. का? कारण तिकडची एअर क्वालिटी चांगली नव्हती. त्यांनी त्यांचा एअर प्युरिफायर आणलेला यू एसवरनं, तरी त्या रूमची एअर क्वालिटी चांगली नव्हती आपल्या मुंबईमध्ये, म्हणून ते निघून गेले. आपल्याला ह्या गोष्टी कळल्या पाहिजेत की आता हे जे लाल मातीचा प्रश्न आहे किंवा जे एअर पोल्युशनचा प्रश्न आहे किती घातक आहे. तुम्ही सिगरेट नसाल पीत तरी तुम्ही साडेतीन सिगरेट पिण्या एवढं तुम्हाला नुकसान होतं दिवसाला. आणि हे काय तरुणांना नाही होत, हे लहान मुलांना पण होतं, आजी आजोबांना पण होतं. त्याच्यामुळे साडेतीन सिगरेट पिण्या एवढं न पिता नुकसान होत असेल तर आपण कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे. म्हणून मला वाटतं की हे विषय आपण घेणं गरजेचं आहे, ग्राउंडचा विषय घेणं गरजेचं आहे. पण सगळ्यात आधी मला वाटतं हे एअर पोल्युशन आणि जे चालू आहे, तुम्ही कितीही डेव्हलपमेंट करा, ह्याच्यात तुम्ही लवकर जाणार असाल तर फायदा काय त्या डेव्हलपमेंटचा? म्हणून मला वाटतं की हे विषय घेतले पाहिजे. मी ह्या विषयावर फडणवीस साहेब साहेबांना जाऊन भेटणार आहे की ह्या शिवाजी पार्कचा पहिला विषय तुम्ही प्लीज सोडवा लवकरात लवकर, आणि त्याच्यासाठी आमची तयारी आहे. मी किल्लेदार सर आम्ही जाऊ भेटू.
मुंबई आणि एम एम आर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात रुग्णांची संख्या बघायला मिळते आहे.
अरे मला क्रिकेटबद्दल विचारा ना.
पालिकेने आर्थिक बजेट सादर केलं, त्याच्या.